जवळ आता तर कुत्रं नसतं ना तर इकडं पाक इकडं आलं असतं माहिती आहे का?
इथं आलं असतं पार इथं दारात.
हो, कुत्र्यामुळे त्यांना तिकडं ता गेला ते, नाहीतर इथंच आला होता, करंजापर्यंत आला होता, ते टाकलंय तिथं.
हा, हे काय इथनं ताणला तर आणि दोन आहेत, एक नाही दोन आहेत. एक इथं होता आणि एक ह्या कोपऱ्यात होता.
हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसं आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर एक दिवस ब्लॉग नाही आला आपला, कारण आजारी असल्यामुळं ना काहीच कामं पण नाही तर गेले, ब्लॉग पण नाही केला. आता फक्त कपडे धुवून झालेत, अर्ध्या कपड्यांच्या घड्या घातल्या त्या. आज थोडंसं बरं वाटतंय तर म्हणलं चला संध्याकाळी ब्लॉग शूट करूया. भांडी घासायचे तर रात्रीपासून भांडी पडली तर तर मग भांड्यापासून सुरुवात करूया. चला आता सोनून झाडू मारलाय तरी पण मी अजून एकदा झाडू मारणार आहे आणि मग भांडी घासायला जाणार आहे. इतकं गार लागतंय ना खरंच, मी तिकडे गेले का आजारी पडते म्हणून मला जावं वाटत नाही. अवतार तर बघा, सकाळी तोंड धुतलंय, बघितलं पण नाही आरशात. आत्ता मोबाईल घेतला, माझ्या बॅलन्स पण नव्हता. दोन तीन दिवस यांच्या फोनवरनं व्हिडिओ अपलोड करत होते मी, बॅलन्स पण नव्हता माझ्याकडे, त्यामुळं फोन बघायचा पण काही विषय नव्हता आला. तर चला असू देत, लागते आता मी कामाला माझ्या. आता किती वाजलेत माहिती आहे का? सहा सहा वाजायला फक्त चार मिनटं कमी येते. तर झाडून बिडून काढते आणि स्वयंपाक बिपाक पण बनवायचा आहे. रात्री सोनून दोघांनी थोडंफार बनवलं होतं, आज मला सुट्टी नाही, आज बनवावंच लागणार आहे मला. लई पण लोड देऊन जमत नाही. आणि पाणी वगैरे लावलं आहे मी, कारण सोनून आंघोळ घालायची आहे, डोक्यावरून घालायची, ती पण आजारी आहे, त्यामुळे म्हणलं हातपाय तरी धुवून देते गरम पाण्यानं. मी आजारी असल्यामुळे ती पण तशीच फिरती या, <laughs> असं वाटतं तिला आईबापच नाही ती या. अवतार लय विचित्र झाला या. तिला आता स्वेटर टोपी घालून लावलंय खेळायला, म्हणलं जा दिवसभर घरात असती, म्हणलं जा थोडा वेळ खेळ, माझी कामं होती तोपर्यंत, कारण ती मध्ये लुडू लुडू करत असती, मग माझी कामं काय उरकत नाही ती. तर चला आता माझं बोलणं काही थांबणार नाही. तर बघा एवढी अशी भांडी पडली ती. अंगणातलं झाडलंय त्यामुळे इतकी काही घाण नाही. आता मी उद्या सकाळ सकाळी झाडणार आहे आंघोळीच्या आधी. आता काही झाडत नाही कारण मग अंगावरती धूळ बसते. तर ती बाहेर झोपलो होतो सकाळी, उन्हाला सकाळी झोपलोय तर ते मी आणलीच नाही आहे बेडशीट. आता ती पण झाडून बिडून आणते. सोनू चाललंय तिकडं, शिरडांना बिरडांना पाजायचं काम तिच्याकडं असतं. पाणी पण भरायचं आहे मला. हे बघा खायचं आणि असंच ठेवलेलं ते पण आता नेती बाहेर. वैताग तर आलाय काम करायचं, पण पर्याय नाही आता कर केल्याशिवाय. चला आता आणि काय झालंय तुम्हाला सांगते. घर झालंय छोटं, पसारा झालाय जास्त, लय लय कठीण जाते या ॲडजस्ट करणं. आमच्याकडे थोडं अजून पत्रा आहे, तर विचार करते पुढं पण असं शेड ठोकावं, जेणेकरून गॅस, फ्रीज आणि भांड्याचं कपाट एवढं जरी बाहेर गेलं आणि शिलाई मशीन, खुर्च्या एवढं तरी बाहेर गेलं ना तर घर लय मोकळं मोकळं होईल. चाललंय की बाहेर पण शेड बनवूया, कारण घरात लय अडचण होती. जर सोनू सकाळची लवकर उठली नाही ना तर स्वयंपाकाला पण जागा नसती, म्हणजे लय लय धिंगाणा होऊन जातो या.
साहेब आला आमचं. तर चला काय करू तुम्ही पण सांगा, शेड बांधू का थोडे दिवस थांबू? लय अडचण होती बघा. सायकल कुठं पडल्या, कपाटात पण कपडे बसणार ते झाले ती, आणि कपाट पण आमचं कामात नाही गेल्यासारखं झालं आहे. तर कपड्याचा ढीग इथं आहे, इथं अंतरा कमऱ्याचे कपडे येते, त्यामुळे इथलं पण सामान काय काढता येत नाही. लय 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 ॲडजस्ट करावं लागतंय. कोल्हा आलं तर मला वाटलं मांजराला ताणलं, मांजर वरडलं ना. पोरे नेल तुला धरून, तू हिंडतीस सगळीकडून. आता हा तिथंच ताणला होता हो, तिथनंच कुत्र्यानं तिकडच्या ऊसाकडे गेलं एक.
मग तिथं आला लावून इथं. चुकते गेला तिथं
हा चकाकतोय हो,
चकाकतोय ना डोळा गेला.
गेला खाली, खाली गेला.
तिथं नुसतं डोळा चकाकतात.
ही पण कुत्राच आहे का?
कुत्रा
गेला खाली, खाली गेला,
खाली गेला बा.
खाली गेला तिकडं. ही काय हिथनं ह्या करंज टाकलंय का नाही तिथनं ताणलं एक खाल.
हम्म. मग इथं हो, इथं होता तर.
हा तिथंच तिकडंच खाली गेलं कुत्रं, ते इकडं उभं राहिलं होतं या. चला तर चला आता मी लागते स्वयंपाकाला. सोन्यासाठी पाणी लावते, तिचा हातपाय धुवून तिला वॅसलीन बिसलीन लावायला म्हणजे. हा काय झालं आता? थांबा थांबा मला येऊ द्या. चप्पल पण चिंबून बसती थंडीमुळे. मांजर आहे. काय झालं?
मांजर मांजर आलं.
भांडी घासून झाली ती बघा तिकडे ठेवली ती, ह्यांच्या मोबाईलमध्ये शूट घेते कसं दिसतंय. आता आलोय पाणी भरायला, कारण टाकीत पाणी नाही. आता मला धरते इथं. मी जाणार होते विहिरीवर पण ही गेलं तर करा. किस्त पाणी आहे काय माहिती. खाली गेले, धुवायची आहे टाकी, पण आजच्या दिवस भरू द्या. कशाला आला? येतंय की, येतंय, जावा. सकाळ मग लय उशीर होतो, मग आंघोळ पण नीट करायला भेटत नाही, जेवायला भेटत नाही, आणि लाईटीचा घोटाळा असतो त्यात.
हात थरथर थरथर करतोय माझा. उभा राहा तिथं. करा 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 की जोरात दाबा की. काय आव भिजलं सगळं. असं ते पाईप का काढताय? असू द्या इथं बाजूला न असू द्या, जाऊ दे पाणी माघारी. सकाळीच भरलं होतं पाणी, थोडं झाडांना सोडलं. आता याला कळ्या लागल्यात. कुठे गेली कळी? कळी हां हा बघा कळ्या लागल्यात. हे कशात झाड आले? साधं फुलीचं वाटतं, वाळून गेलंय. काय असं तुम्हाला बंद करायला पटकन दाबलं नाही बटन. इकडं सगळं ओलं झालं. चला आता गरम पाण्याला भांडी घासली तुम्ही, धुवायला गरम पाणी घेतलं. ह्याच्यात माती पडली. जार लावलाय भरायला घरात.